हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld मध्ये. तर आता सुरू झालेला आहे उन्हाळा आणि उन्हाळा स्पेशल झणझणीत असं मसाला ताक जे आहे ते आज आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. घरच्या घरी दह्याचं विरजण लावून घरच्या घरी बनवलेल्या दह्यामध्येच आपण हे मसाला ताक जे आहे ते बनवणार आहोत. आणि ही मसाला ताक बनवण्याची साधी सोपी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपण अर्धा लिटर दूध घेतलं होतं आणि त्या दुधाचं जे आहे ते घरच्या घरीच विरजण लावलेलं आणि त्यानंतर इथे काही मसाले घेतलेले आहेत. हिरवी मिरची, जिरं, आलं आणि कोथिंबीर घेतलेले आहे. 1 चमचा या ठिकाणी जिरं घेतलेलं आहे, 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, आल्याचा तुकडा, पाव चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारं मसाला ताक जे आहे ते आज आपण बनवणार आहोत. तर आपल्या या Foodworldमध्ये आणखी कुठली recipe तुम्हाला बघायला आवडेल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सर्वात आधी जे आहे ते आपण छोटीशी तयारी जी आहे ते या ठिकाणी करून घेणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दही जे आहे ते या ठिकाणी फिरून घ्यायचं आहे. तर दही जे आहे ते आपण घरीच बनवलं होतं. घट्टसर असं दही जे आहे त्या ठिकाणी आपण तयार करून घेतलेलं आहे. तर 2 वाटी या प्रमाणामध्ये दही जे आहे ते या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर बघू शकता दाटसर असं दही जे आहे ते या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाटी या प्रमाणामध्ये दही जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. आणि त्या दह्यासोबत जे आहे थोडंसं पाणी जे आहे जे दह्यामध्ये शिल्लक राहिलेलं ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि हे सर्व मसाले जे आहेत ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. या सर्व साहित्यांचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. पाव चमचा या ठिकाणी चाट मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्सरचं भांड्यामध्ये हे सर्व जे आहे ते आपल्याला फिरून घ्यायचं आहे. सुरुवातीला जे आहे यामध्ये आपण पाण्याचा वापर करायचा नाहीये. एका खोलगट भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण जे आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आवश्यक त्या कन्सिस्टन्सीनुसार जे आहे ते यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 2 वाटी दही घेतलं होतं, तर 2 वाटी दहीच्या प्रमाणाला 2 वाटी जे आहे ते या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला आवश्यक त्या कन्सिस्टन्सीनुसार प्रमाणानुसार यामध्ये पाणी जे आहे ते ॲड करायचं आहे. दाटसर हवं असेल तर पाणी जे आहे ते कमी टाकायचं आहे आणि पातळ असं हवं असेल तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडं अधिक जे आहे ते या ठिकाणी तुम्ही वाढवू शकता. तर या ठिकाणी आपण दाटसर असं हे मसाला ताक जे आहे ते बनवलेलं आहे, म्हणून या ठिकाणी आपण 2 वाटी दही घेतलं होतं आणि 2 वाटी दहीला या ठिकाणी 2 वाटी जे आहे ते या ठिकाणी आपण साध्या पाण्याचा वापर केलेला आहे आणि अशा पद्धतीमध्ये आपलं हे मसाला ताक जे आहे ते तयार झालेलं आहे. वरतून जे आहे थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, चाट मसाला टाकलेला आहे आणि घरच्या घरीच बनवलेल्या दहीपासून मसाला ताक जे आहे ते आज आपण या ठिकाणी बनवलेला आहे. आणि याच प्रमाणामध्ये जे आहे 4 ग्लास जे आहे ते ताक जे आहे ते आज आपण या ठिकाणी बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये उन्हाळा स्पेशल मसाला ताक जे आहे आपण घरीच बनवलेल्या दहीपासून जे झणझणीत असं मसाला ताक जे आहे ते आज आपण बनवलेलं आहे. तर कशी वाटली ही आजची स्पेशल अशी recipe मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीमध्ये तयार झालेला आहे आपला मसाला ताक. अतिशय सुंदर असं चवीलाही अप्रतिम असं हे मसाला ताक जे आहे ते आज आपण या ठिकाणी बनवलेलं आहे. Thanks for watching.